चार टोटल चार रूम, एक हॉल, एक ओटी आणि दोन किचन एवढं काढलेलं आहे. तर हे काय म्हणताय आप्पा, कसं काय चाललंय तुमच्या वातावरण? गावाकडचं वातावरण सांगा, कसं पाऊस ऊन पाणी आहे की नाही?
पाऊस आहे, ऊन आहे.
अजून पाऊस कधी पडला?
अजून काय आहे? पाऊस संध्याकाळी पडलो तीन एक वाजता.
कधी? आज?
हां, अरे कल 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 पडलो कल.
आज कुठं? अजून तीन नाही वाजले. <laughs> कल तीन एक वाजता पाऊस पडलाय.
हां.
चल हा म्हणून फणस काढला नाही बघा.
या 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 या. नाही अरे मी असं मला काय माहिती नाही काय होती खाली.
नाही, हा कापा आहे ना हो, हा कापा आहे.
या.
हा बघा इकडे पण फणस आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. हा आता ह्या झाडाचं काढले, तिकडे आहेत. चुप, ती थोडी आता तुमच्या जवळ येणार आहे. हे हा इथे इथेच लागला म्हणजे मुस्काटात चांगली भेटली तीस ती. नमस्कार मंडळी, माझं नाव राज ठुकरुल. कशा सर्व? मस्त मजेतच राहा. खूप दिवसांनी व्हिडिओ आलाय. गावी आलोय परत एकदा. मे महिन्याची सुट्टी लागली त्यामुळे जॉबवरती सुट्टी वगैरे काढली चार पाच दिवसाची. मंडळी तुम्हाला या चार पाच दिवसामध्ये पूर्ण आमचं कोकण मे महिन्यामध्ये कसं असतं ते दाखवणार आहे. मस्त फुल एन्जॉय. शॉर्ट व्हिडिओमध्ये पण सगळ्यात झटकेपट सगळं कोकण दाखवणार आहे. शॉर्ट व्हिडिओ पण येतील आपल्या चॅनलवरती, मी कोकणी राज, इंस्टावरती पण आणि यूट्यूबवरती पण. तर मंडळी परत एकदा या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. तर आज आम्ही आमच्या घराच्या मागे आलोय, घराचं बांधकाम वगैरे चालू आहे. तर काका आणि मी फणस काढायला आलोय, दाखवतो तुम्हाला. आता काका काढतायत फणस. हो एक काढलात ना दादा?
हम्म होय.
बरका फणस हा बघा इकडं मंडई काढलेला आहे. हा अर्धा खारुताईन खाल्ला नाही. हा बघा पाहू शकता, इकडे एक फणस काढलेला आहे. आणि आता कशासाठी फणस काढताय?
भाजीसाठी.
आता भाजीसाठी. म्हणजे मंडळीनो संध्याकाळी आल्या आल्या माझं स्वागत आहे. भाजी, फणसाची भाजी आणि भाकरी खायला भेटणार आहे. जवळ खाल्ला नसता आता, तबा आला
मारला त्याच्यात काय येणार ते.
ते येऊन दे त्याला काय नाही. हे बघा हे बैल लोक असतात ना, हे बघा हे दादा ही चार पाच वर्ष झाली आमच्या इकडे येतात. म्हणजे उन्हाळा लागला की, कारण इकडे फणस आंबे आमच्या इकडला खायला भेटतात ना. नदीच्या पलीकडे आहे त्यांचं, म्हणजे याचा मालक नदीच्या पलीकडे. ते मे महिना लागला की आमच्या इकडेच येतात, कारण आंबा फणस खायला भेटतो ना. इकडे झाडांच्या आधी सावळीमध्ये फिरत असतात. हे बघा ही एक गाय आहे, इकडे वासरू आहे हिचं, इकडे एक गाय आहे, इकडे घाबरत पण नाही. हिचा घो हिच्या काय गाय आहे की काय?
काय नाचताव, खै फणस ठेवलात? कुठे तिकडे ठेवलात? तर मंडळी हा बघा एक फणस काढला ना. ही आजीबाई आहे, लाडकी आजी. हिचे व्हिडिओ खूप बघितला असाल तुम्ही.
त्या त्या फणसांचा काढजा, त्या फणसांचा काढजा.
हा त्या फणसांचा फणस कोणाचा आहे तो?
हा माझं सगळं
फणस कोणाचा? तू लावलायस? तर मंडळीनो आजीबाई लावलेले फणस आहेत.
ते पण माझं सगळं सगळं माझं.
दहा वीस वर्ष जास्तच झाले असतील ना दादा? तीस चाळीस वर्ष झाले असतील ना फणसाला?
हा
तीस चाळीस वर्ष झालेत.
तर त्यांच्या त्यांचं काय जाता त्याच्या अर्ध्याच्या मुद्दा तर तेव्हा
म्हणजे आमची चार पाच झाडं आहेत इथं. परत खालती आहे कापा फणस आहे. म्हणजे खूप आहेत. वाडीतली लोक पण घेऊन जातात आमच्या इकडचे फणस.
आणि
फणस काय तो बघ तिकडे ठेवला नाही.
त्यांच्या काय मुद्दावर फणा तुम्ही काढून दे, मुद्दावर फणाय दिसते चांगलं पटवत त्याच्या ताट्याच्या.
आईबद्दल इकडे मुदावरच्या फणसांचा फोटो दाखव. दादा साईडचा कुठला आहे?
हा काय
हीच काय झालाय हो? आरामात काढा घालशा कोसून. घातला. अरे आईचा गो गायचा लागला.
बाबा विचार विचार लागत तुला हसवायची तरी
अरे यार मंडळीनो फणस काढला, वरून पडला तो गायच्या तोंडावरच पडलाय. कारण तिला पण तसंच पाहिजे. सारखी फिरत होती चारी साईडने, ती वर बघत होती, वरून पडला फणस तो डायरेक्ट तोंडावर, मुस्काट फुटून गेलाय शाप. काय दादा वाट लावला ते गाय तुम्हाला शाप दिला नसेल.
या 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 या
हा म्हणून फणस काढला नाही बघा.
नाही अरे मी असं मला काय की नाही गाय होती खाली.
नाही हा कापा आहे ना हो, हा कापा आहे.
या
हा बघा इकडे पण फणस आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. हा आता ह्या झाडाचं काढले, तिकडे आहेत. ती थोडी आता तुमच्या जवळ येणार आहे.
गायचं लागला तुझ्या
हे हा इथे इथेच लागला म्हणजे मुस्काटाच चांगली भेटली तीस ती.
नाही एवढा नाही रे,
एवढा म्हणजे फट असा आवाज आला, मग जोरात पडला असेल.
तिथे कडक असते काय नाही.
काय कडक असता, मऊ असता तिथं जागा.
मग बाबू मारतो तो काय लागता मुस्काटीवर मारतो तो. चिरमिरली नाही ना म्हणजे काय नाही झालं.
हा नाही पडता तर खाली झोपता तर राहा तिथंच. काय केलं असतात.
काय नाही उठली असती पाच मिनिटात. बैलांच्या पण लागलं मारलं की पडतात, झोपतात नाही.
<laughs> मिरमिटा आंबा धरलाय की नाही? अरे मिरमिटा आंबा धरला, पिकायच लागला काय हो?
पिकायला लागला म्हणजे किती पिकून वांदराने संपवलं नाही अर्ध.
काय सांगताव काय
मग
मंडळी, ह्या आधी लहानपणी आम्ही यायचो. हा आजोबांचा नाव चुलत आजोबा ना, म्हणजे आजोबांचाच, आजोबाच्या आजोबाचा काय माहित नाही, आजोबांच्या हा आजोबांनी लावलेला आहे तो.
आजोबांचा चुलत आजोबा खायचे आजोबा.
म्हणजे ह्या आंबे खाय आम्ही लहानपणी यायचो इकडे, शाळेत बिळेतून सुट्टी झाली ना इकडे आंबे बघायला यायचो. खूप आंबे भेटायचे मोठे मोठे, म्हणजे खूप म्हणजे वीस वीस पंचवीस पंचवीस एका एका टायमिंगला भेटायचे, कधी कधी काहीच नाही भेटायचे. तर आज आलोय परत पिक्के. काय आहे काय
काय आंबे झाडाला लागलेत आंबे सकाळी भेटले मला चार पाच.
चार पाच काय केला खाल्लात की ठेवला आहे.
नाही ठेवले
ठीक आहे. हे बघा आंबे दिसत नाही कारण या झाडाला पानं जास्त आहेत, दिसताल पण तिकडे वरून दाखवायला लागतील, एवढा टाइम नाही आमच्याकडे.
तिकडून दिसणार. जा वरून काढ जा, दिसतात वरून आंबे बघ जा.
वरून बघितले परवा आलो होतो तेव्हा, पण पिक्का नाही अजून कुठं पडलेला. नाही पडला तर इथं खालीच जाणार.
आता नाही, सकाळी भेटले
कधीपासून पिकायला लागला?
मला, सकाळी पाच भेटले.
हो पण पिकायच कधीपासून लागला
तर झाले एक दहा दहा बारा दिवस.
काय सांगताय काय? हे बघा मंडई मध्ये मध्ये आंबे आहेत, दिसतील तुम्हाला. तुम्ही तिकडून याव. हे बघा हे असे माकड म्हणजे वांदर आमच्याकडे बोलतात, ते वाट लावतात. हा हे बघा. हो दादा पण जास्त नाही धरलाय. हा मंडई हे बघा, हे बघा थोडे थोडे आंबे दिसतात तुम्हाला, पाहू शकता. हे बघा मंडई फणस आहेत, इकडे पण फणस आहेत. हा कापा आहे, हा बारका आहे. परत हे बघा इकडे पण फणस आहेत, परत इकडे पण आहेत, ते इकडे पण आहेत, ते इकडे फणसाचीच झाड आहेत, परत इकडे पण आहेत. हे बघा दिसतोय काय? हा ते इकडे फणसाची झाड आहेत. तर मंडळी फणस वगैरे काढून झालाय. फायनली हा व्हिडिओ आपला कंप्लीट झालाय. पहिला व्हिडिओ गावी आलो आणि आतापासून तुम्हाला चार पाच दिवस म्हणजे रेग्युलर ब्लॉग बघायला भेटतील. तर हा बघा फणस दाखवतो. हा एक फणस काढलेला आहे, बास झाला एवढा भाजीसाठी. तर हा एक फणस काढलेला आहे आजच्या म्हणजे दिवसाची भाजी, म्हणजे चांगली भाजी करूया आज संध्याकाळी मस्त की. पण आज आत्याच्या मुलगीची हळद पण आहे, तर बघूया भाजी पण खायला भेटेल. पण लवकर भाजी वगैरे खाऊन परत जायच लागेल तिकडे. तर हे बघा इकडे घराचं काम चालू आहे आमच्या, नवीन घर.
दादा फणस पाडला ना तो गायच्या तोंडावर, ते राड्याची सारखी होते, अशी बरोबर होते रे, वरनं पडलो ना तोंडला, इथं पडलं डोक्यावर, नशीब काय झालं नाही. हे बघ इकडे रूम मारलेले आहेत. हा एक रूम, हा हॉल गायचा पण काढला आहे.
फोटो काढला होता काय तो.
हा इकडे हॉल आहे. ही पडवी, ओटी म्हणजे पडवी, आपल्या कोकणातले शब्द बोलायचे. परत हा एक आहे रूम काढलेला. आणि हे किचन आहे, हे आमचं किचन आहे, हे काकांचं किचन आहे. तिकडे एक त्यांचा रूम आहे, तिकडे एक रूम आहे. हे टोटल चार, टोटल चार रूम, एक हॉल, एक ओटी आणि दोन किचन, एवढं काढलेलं आहे. तर हे काय म्हणताय आप्पा, कसं काय चाललंय तुमच्या वातावरण?
काय चालेल.
गावाकडचं वातावरण सांगा, कसं पाऊस ऊन पाणी आहे की नाही?
पाऊस आहे, ऊन आहे,
अजून पाऊस कधी पडला?
अजून काय आहे? पाऊस संध्याकाळी पडलो तीन एक वाजता.
कधी? आज?
हा आणि कल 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 पडलो कल.
आज कुठं? अजून तीन नाही वाजले. <laughs> कल तीन एक वाजता पाऊस पडलाय, त्यामुळं आज गरम होतंय है ना.
हा गरम होत आहे.
सांग ना, संध्याकाळी गार होतो आम्ही.
हा संध्याकाळी आम्ही गार होतो.
संध्याकाळी संध्याकाळची सोय बी काय?
आत्ता गरम.
संध्याकाळची सोय बी आहे तिकडे लग्नाला येणार आहेत की नाही?
आता गरम बघू.
हा बघू काय सोय केलेली आहे. हे काका आहेत चुलत, इकडे पप्पा आहेत.
माझं काढू नको तुम्ही लात नाही.
त्याचा पण काढ.
<laughs> नको ते गावकर लोक आहेत, त्याचं नको.
पाहुण्यांचं दाखव आधी.
पाहुण्यांचं दाखवलं भाई. हे काय करताय हो? लेवल करताय काय? होय
कोपरा बनवायसाठी म्हणजे दगड बनवायचा आहे तो. कोपरा बनवायचा आहे, लावायसाठी दगड बनवायचा तो.
असं आहे काय?
हिवाळ्याचा कोपरा कॉर्नरचा
आणि तुम्ही आता हे पकडलाय त्याला काय बोलतात? हातात
दगड कसाचा हत्यार.
दगड तासायचा हत्यार. कोणतरी आला गाडी घेऊन, तिरंगी आहे. काटकोन, काटकोनात तिकडे दगड वगैरे टाकलेत. ही खालची साईड आहे, लावण्य सुंदर. ही खालची साईड आहे. इकडे एक रूम पाडलाय आणि इकडे समोर एक रूम, इकडे किचन, तिकडे किचन, तिकडे दोन रूम.
थोडंसं बाहेर घेतलेलं आहे. म्हणजे आधी मंडळी आधीचे व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, जुन्या घराचा व्हिडिओ टाकला होता, थोडा म्हणजे छोटं घर होतं आणि बाहेरला बाहेरची जागा जास्त होती. आता थोडी चारी साईडने जागा थोडी थोडी वाढवली आहे. तर मंडळी पूर्ण घर झाल्यावरती पण एक व्हिडिओ येईल आणि असे मधीच कधी नाही कधी आलो तर व्हिडिओ टाकत राहीन. तर मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन गोष्ट पाहण्यासाठी मी कोकणी राज या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. आता गावी आलोय तर काय ना काय कंटेंट तर टाकणारच आहे. दररोज एक दोन एक दोन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. बाय.